ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या राज्यात दिवसेंदिवस फुलशेतीचं महत्त्व वाढत आहे. याचबरोबर ती फुलशेतीचं लागवडीखालील क्षेत्र देखील वाढत आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे की या फुलशेतीतून एक उत्तमोत्तम उत्पन्न आपल्याला मिळत आहे. आजच्या भागामध्ये आपण याच फुलशेतीतील एक यशोगाथा जाणून घेणार आहोत. आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायणवाडी येथील गणेश मेहेत्रे यांच्याकडून त्यांच्या या फुलशेतीचं संपूर्ण यशस्वी प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
मुळातच सर, शेवंतीसारख्या एक्झॉटिक प्लांटचा आपण निवड केली आणि आपल्या या परंपरागत शेती व्यवसायामध्ये आपण आज फुलशेती यशस्वीरित्या करताय, तर मुळातच आपण या शेवंती फुलाची निवड का केलीत?
शेवंती पीक हे बारामाही असं उत्पादन देणारं पीक आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेवंती पीक हे एक वरदानच आहे व त्यातून मार्केटचे बाजारभाव किंवा त्यातून निघणारं उत्पादन हे शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरतं. त्यातून शेतकऱ्यांचा चांगल्या पद्धतीत उदरनिर्वाह होऊन प्रगतीकडे वाटचाल होती.
आपण मुळातच ज्यावेळेला अशा फुलशेतीची निवड करतो किंवा एक एक्झॉटिक प्लांट आहे तर यासाठी आपल्याकडं जमिनीची निवड करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तर यासाठी म्हणून जमिनीची तयारी, निवड आपण कशी केलीत?
शेवंती पिकासाठी मध्यम व हलक्या स्वरूपाची जमीन लागते. त्यात जर जास्त पावसाचं पाणी किंवा जास्त पा पाणी झालं त्यातून ते पाणी लीच आउट होऊन जाण्यासाठी ती जमीन शेवंती पिकासाठी चांगली उत्तम राहते.
तर मग आपण ज्यावेळेला या पिकाची निवड केली तर यासाठी काही ठराविक जातींची, ठराविक रोपांची निवड करणं गरजेचे आहे. तर त्यासाठी म्हणून विशेष अशा जाती आणि रोपांची उपलब्धता कुठून केलीत?
शेवंती पिकामध्ये भरपूर जाती आहेत. अप्सरा येलो आहे, पर्पल आहे, ही जी आपली आहे ही पर्पल आहे. आठ सात आठ प्रकारच्या व्हरायटी, पण त्यात आपण पर्पल ही शेवंती निवडली. हिची किपिंग क्वालिटी, हिचं सगळं, हिचे थोडंसं कॅरेक्टर वेगळे आहे.
हिला खर्च थोडासा बाकीच्या शेवंतींपेक्षा थोडासा कमी येतो आणि मार्केट पण तिला चांगलं राहतं. ही रोपं आपण आपल्या प्लॉटमधूनच कटिंग करून नर्सरीवाल्यांना आपण दिली होती आणि तीच रोपं आपण रिटर्न मागं घेतली. मग आपण दोन तीन वर्ष सतत हे पर्पल शेवंती करतो आहे आणि हे शेवंतीचं रोप म्हणजे मातृवृक्षापासून नसतं तयार केलं जातं, ते आपल्याच प्लॉटमधून ते आपल्याकडून सिलेक्टिव्ह काड्या नेऊन ते त्यात ट्रेमध्ये रोप तयार करून तेच रोप आपण रिटर्न त्यांच्याकडून परत घेत असतो. तर हे पर्पलच्या व्हरायटी आहे, जो र मातृवृक्ष जो आपला जे तो फक्त त्यांच्याकडून बनवून घेऊन रिपीट आपण आपल्या चौरात परत त्याची लागवड केली.
एकंदरीतच आपण शेवंतीची लागवड करण्याचा विचार केला तर याच्यामध्ये मुळात कोणत्याही पिकाची निवड करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये त्यासाठी म्हणून जमिनीची तयारी करावी लागते, पूर्व मशागत आपण ज्याला म्हणतो. तर मुळातच जमिनीची तयारी पूर्व मशागत आपण कशी केलीत, एकूणच त्याचं व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा टप्पा आपण कसा केलात?
पूर्व मशागतीमध्ये आपण पहिले प्लॉटची आडी उभी नांगरट करून घेतली. प्लॉट एक दीड महिना चांगला तापून दिला. त्यानंतर रोटर मारला. रोटर मारून त्याच्यावर आपण साडेचार फूट रेझरच्या साहाय्याने साडेचार फुटावर सरी काढून घेतली. सरी काढल्याच्या नंतर त्याच्यात आपण बेन्सल डोस म्हणून आपण सेंद्रिय खते, रासायनिक खतांची मात्रा देऊन शेणखत टाकून तो बेड पूर्ण सपाट करून घेतला. सपाट करून घेतल्याच्या नंतर एक आपण त्यात एक ड्रिपची नळी आथरली, इनलाईन ड्रिपची नळी आथरल्यानंतर पूर्ण बेड वल्ला करून घेतला लागवडीच्या अगोदर. मग रोपं आणून ड्रिपच्या दोन्ही बाजूनी दोन याच्यामध्ये अर्धा अर्धा फुटाच्या अंतरावर आपण शेवंती पिकाची लागवड केली. एकरी प्लॉटमध्ये अठरा एकोणीस हजार काडी बसती. आपल्या लागवडी थोडंसं कमी जास्त प्रमाणात हजार दोन हजार काडी इकडे तिकडे होऊ शकते. अठरा ते एकोणीस हजार काडी एक एकर प्लॉटमध्ये बसते.
एकंदरीतच आपण उल्लेख केल्याप्रमाणे मुळातच चांगलं उत्पादन जर आपल्याला घ्यायचं असेल तर त्याकरता म्हणून आपल्याला योग्य ते खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर या पिकासाठी म्हणून आपण खत व्यवस्थापन कसं केलं?
बेडमध्ये पूर्ण आपण रासायनिक खते, सेंद्रिय खते किंवा शेणखत आपण तो बेडमध्ये पूर्ण भरून घेतली आणि तो बेड सपाट करून त्याच्यावर आपण लागवड केली. आणि जर लागवड झाल्यानंतर आपण ड्रीपमधून सोलेबल खत आपण त्यातून देत राहतो. जशी जशी गरज असेल त्या पद्धतीत आपण त्याची मात्रा आपण आठ आठ दहा दिवसाच्या अंतराने किंवा जशी झाडाला गरज असेल त्या पद्धतीत आपण ते देत राहतो. झाडाच्या ग्रोथनुसार झाडाची हाईट त्या पद्धतीत त्या झाडासाठी काय लागते त्या पद्धतीत त्याची आपण अन्नद्रव्यांची पूर्तता आपण त्या ग्रेडप्रमाणे करत असतो. खत व्यवस्थापन हे आपण लागवड केल्यानंतर पहिले आपण शेवंतीची लागवड केली आपण, त्यानंतर आपण त्याला पहिले ड्रिंचिंग केलं, त्याची पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवून घेतली. झाड सशक्त झाल्याच्यानंतर आपण मग झाडाच्या मुळांची डेव्हलपमेंट झाल्यानंतर आपण त्या ड्रिपमधून त्याला वाढीच्या काळामध्ये आपण त्याला एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट किंवा युरिया फॉस्फरिक अशी नत्रयुक्त खतं देऊन त्याला डेव्हलप करून घेतलं, झाडाची हाईट वाढवून घेतली. हाईट वाढवून घेतल्यानंतर जसं जसं त्याला कळी निघन त्याप्रमाणे खतांच्या मात्रा किंवा ग्रेड बदली करून तेरा झिरो पंचेचाळीस म्हणा किंवा मग थोडंसं पोटॅश, कॅल्शियम नायट्रेट जे ते आपण त्याची हे देऊन कळीसाठी किंवा फुलांची ग्रोथ वाढण्यासाठी आपण खत आपण दिलं ड्रीपमधून.
खत व्यवस्थापनाबरोबरतीच पाणी व्यवस्थापन देखील अतिशय महत्त्वाचं. मग या पिकासाठी म्हणून आपण पाण्याचं नियोजन कसं केलं? मुळातच आपल्याकडं कोणते स्रोत उपलब्ध आहेत आणि त्याच्या माध्यमातून पाणी व्यवस्थापन कसं केलं?
पाणी व्यवस्थापनासाठी आपल्याकडं ठिबक सिंचन आहे नेटाफिमचं, त्या त्याद्वारे आपण पाण्याचं ॲप्लिकेशन करत असतो बोरवेलच्या माध्यमातून. स्टार्टिंगला थोडं झाडं छोटी असताना पाण्याची थोडी मात्रा कमी लागते आणि पर्पल पिकाची लागवड आहे हे फेब्रुवारी एंडिंगच्या पुढं चालू होते आणि भर टेम्परेचर म मध्ये झाडाची डेव्हलपमेंट करण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज असल्यामुळे पिकाला एक टप्प्याटप्प्याने हे बघून त्याचे त्याला पाण्याचे ॲप्लिकेशन करायला लागतं. जसं जसं झाड वाढेल तसं तसं पाणी त्याला त्या पिकासाठी पाणी वाढवायला लागतं.
एकंदरीतच ज्यावेळेला आपण नियोजन करत असतो पिकाचं, तर याच्यामध्ये महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे या पिकाचं आंतरमशागत, एकंदरीतच याच्यामध्ये तण व्यवस्थापन येतं. तर या पिकाचं आंतरमशागत आणि तण व्यवस्थापन याबद्दल सांगावं.
शेवंती पिकामध्ये मल्चिंग पेपर आपण वापरत नसल्यामुळे खुरापणीसाठी पहिलं प्राधान्य द्यायला लागतं. तणाचा बंदोबस्त करण्यासाठी आपण एक पंधरा वीस दिवसाच्या अंतराने, महिन्याच्या अंतराने त्यात आपण खुरापणी घेत असतो. खुरापणी घेतल्यानंतर जशी पिकाची हाईट वाढेल किंवा पिकाला भरची गरज वाटते त्या टायमाला आपण थोडंसं पॉवर टिलरच्या माध्यमातून आपण त्याला सरी फोडून भर लावून माती लावतो त्याला. तर व्यवस्थापनामध्येच यांत्रिकीकरणाचा उपयोग होतो, बाकीच्या कोणत्याही गोष्टीत शेवंती पिकामध्ये त्याचा उपयोग होत नाही. मजुरीमध्ये पैशाची बचत होती आणि झाडाला पण फायदा होतो. तण व्यवस्थापनामध्ये माती लावणे हा विषय महत्त्वाचा आहे.
या व्यवस्थापनाचा विचार करता मुळातच उत्पादनामध्ये घट आणणाऱ्या काही प्रमुख कारणांपैकी कारण म्हणजे कीड रोगांचा प्रादुर्भाव. तर या पिकावरती कोणत्या किडींचा प्रादुर्भाव होतो आणि त्यासाठी म्हणून आपण कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं?
मेजर प्रॉब्लेम म्हणजे शेवंती पिकाला अळी या किडीचा जास्त प्रादुर्भाव असतो, कारण शेवंती पिकामध्ये थोडी दाटी असल्यामुळे, कॅनोपी दाट असल्यामुळे अळी कंट्रोल होण्यासाठी तकलीफ करते. ती जरी औषधाचं कव्हरेज जर नाही भेटलं ती लपून बसती आणि नंतर ती बाहेर येऊन ती पर फुलांना डॅमेज करते आणि त्यात उत्पादनात घट होती आणि मालाच्या क्वालिटीमध्ये डल होते. किडीच्या व्यवस्थापनामध्ये आपण एक आठ दिवसाच्या अंतराने, पंधरा दिवसाच्या अंतराने झाडाची परिस्थिती बघून त्याच्यावर आपण चांगल्या कीटकनाशकांचा आपण वापर करतो, त्याच्यामुळे ती अळी कंट्रोल होऊ शकते.
आत्ता आपण कीड व्यवस्थापनाबद्दल सांगितलं, त्या किडीचं नियोजन करणं तितकंच महत्त्वाचं आहे एकूण उत्पादनाच्या दृष्टिकोनातून. अगदी तसंच या पिकावरती काही रोगांचा प्रादुर्भाव होतो का, आणि जर तो होत असेल तर यामध्ये येणारे प्रमुख रोग कोणते आणि त्यासाठी आपण कसं व्यवस्थापन करता?
आपण शेवंती पिकाची लागवड केल्यानंतर वाढीच्या काळामध्ये आपण पहिली लागवड केल्यानंतर आपण ड्रिंचिंग करतो. त्यात आपण ते बॅक्टेरिया रोपाच्या कडं कड्याने ते तयार होऊन डॅमेज करते म्हणून आपण ड्रिंचिंग करतो, त्याची मुळांची संख्या वाढवून घेतो. वाढीच्या काळामध्ये आपण त्याला बुरशीनाशक आहे, कीटकनाशकांचा स्प्रे घेतो. नंतर फुलधारणा जेव्हा होती त्यावेळेस आपण त्यांना टॉनिक किंवा ज्याला जे मात्रा लागते ते टॉनिक आपण त्याच्यात स्प्रेमध्ये घेतो. एक पुढल्या टप्प्यामध्ये झाडाचे डेव्हलपमेंट झाल्यानंतर, वातावरण खराब झाल्यानंतर आपण भुरी आणि डावणी रोगासाठी आपण बुरशीनाशकांचे संयुक्त स्प्रे घेत असतो.
आमची माती आमची माणसं.
आपण एकूणच हे सर्व व्यवस्थापन पदोपदी किंवा एकूण घटकानुसार पिकाच्या वाढीच्या स्टेजनुसार आपण ज्या वेळेला करतो त्यातनं एक चांगलं उत्पादन घेणं अपेक्षित असतं. तर मुळातच याच्या काढणीचा विचार करता लागवडीपासून किती दिवसामध्ये हे पीक काढणीला येतं आणि काढणीमध्ये देखील याचे तोडे किती दिवसांनी घेतले जातात?
हे पीक लागवडीच्या नंतर तीन ते साडेतीन महिन्यात चालू होतं. तुमच्या कामाच्या याच्यावर दहा पंधरा वीस दिवस इकडे तिकडे होऊ शकतात आणि मार्केटमध्ये व्यापारी आपल्याला प्लॉटवर येऊन माल घेऊन जातात. पर्पल पिकाची दांडीसहित काढणी होत नाही, ती खाली फुलं तोडली जातात. ती फुलांचा वापर हारतुऱ्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी डेकोरेशनसाठी वापरल्या जात असल्यामुळे त्याला तो दांडा ठेवत नाही.
एकदा का आपण ही काही काढणी केली, योग्य त्या वेळेला याची काढणी केली, तर मग याचा बाजारपर्यंतचा प्रवास जर विचार केला तर याचं एकूणच विक्री व्यवस्थापन, बाजार व्यवस्थापन आणि हे करत असताना याचं पॅकेजिंग करणं महत्त्वाचं असतं. तर या विशेष करून या प्रकारच्या शेवंती पिकासाठी, या फुलासाठी आपण पॅकेजिंग करता का आणि ती कशी करता?
माल तोडणी करायची त्या दिवशी सकाळी आठ साडेआठ नऊ वाजता आम्ही व्यापाऱ्यांचा आम्हाला फोन येतो, किती माल निघणार आहे, काय निघणार आहे, त्या पद्धतीत आम्ही माल काढीत असतो आणि ते सांगत असतो. त्यांच्या एक कॅरेट येतात वीस किलोची, त्यात आम्ही बारा किलोप्रमाणे आम्ही त्यात माल भरतो कॅरेटमध्ये आणि तो त्यांना माल आम्ही पॅक करून कॅरेटमध्ये आम्ही देत असतो. त्यांची गाडी येऊन तो माल घेऊन जात असते. त्यात मुंबई मार्केट आहे, पुणा मार्केट आहे. फुल मार्केट जास्त असल्यामुळे आणि आत्ता फुलांची मागणी असल्यामुळे व्यापाऱ्यांची संख्या भरपूर असल्यामुळे शेवंती पीक घेण्यासाठी कॉम्पिटिशन असतं. त्यात आपल्या जिकडं दोन रुपये वाढतील किंवा पैसे जिकडे वाढतील आपण तिकडे तो माल देत असतो.
आपण साधारण या एक एकरावरती आज आपण ही फुलशेती करत आहात आणि यशस्वीरित्या ते आपण करत देखील आहात. तर मुळातच या जर पिकाचं नियोजन इतर बांधवांना, शेतकरी बांधवांना जर प्रोत्साहित करायचं असेल किंवा त्यांना एक महत्त्वाचा आपल्याला या माध्यमातून आर्थिक ताळेबंद सांगायचा झाला तर एक एकरासाठी शेवंती या पिकाचं आर्थिक नियोजन याबद्दल सांगावं होतं.
शेवंती पिकासाठी एक एकरसाठी रोपं, खतं किंवा ट्रॅक्टरची मजुरी किंवा टोटल पूर्ण खर्च रोपासहित नव्वद ते एक लाख रुपयापर्यंत एक एकरला खर्च येतो. आपल्याला एकरी एक दीड लाख रुपये आपल्याला शिल्लक राहतात.
एकूणच आपण शेती व्यवस्थापन करत असताना आपल्याला एक आव्हान असतं, ते म्हणजे मजुरांच्या आपल्याला उपलब्धता होणे. तर एकूणच या मजुरांची उपलब्धता किंवा या मजुरांचं नियोजन आपण या शेवंती शेतीमध्ये कसं केलं?
मजूर व्यवस्थापन आपण रोजानी माणसं घेऊन आपण ती तोडणी करत असतो. त्या पद्धतीत आपल्याकडे माणसं येऊन तीनशे रुपये रोजाप्रमाणे ते आपल्याकडे काम करून माल तोडून देत असतात. फुलांना वजन कमी असल्यामुळे आणि त्याची क हे नसल्यामुळे त्या ह्या पिकासाठी मजूर जास्त जातात किंवा मजुरीसाठी जास्त पैसे जातात.
तर अशा या शेवंती फुलशेतीसाठी म्हणून आपल्याला मार्गदर्शन कुठून मिळालं आणि ते आपण कसं मिळवलं?
शेवंती पिकासाठी आपल्याला कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, त्यातून आपण पहिले माती परीक्षण करून घेतलं. त्यातून सरांच्या माध्यमातून वेळोवेळी त्यांच्या प्लॉटवर व्हिजिट होऊन त्यांनी आम्हाला पुढल्या कीड रोग व्यवस्थापनासाठी मार्गदर्शन केलं किंवा जैविक खतांसाठी कृषी विज्ञान केंद्राची मदत लागली.
आपण एफ पी ओ चालवता आणि त्या माध्यमातून आपण हे कार्य करता, तर एफ पी ओचे सदस्य देखील यामध्ये कार्यरत असतील. तर एकंदरीतच एफ पी ओचे सदस्य शेतकरी गट म्हणून आपण कार्य करता, तर त्यातील सदस्य या फुल शेतीमध्ये कशा पद्धतीने भूमिका बजावतात आणि त्याचबरोबर ते कोणताही व्यवसाय यशस्वी होण्याकरिता आपल्याला कुटुंबाचं पाठबळ देखील तेवढंच गरजेचं असतं. तर मुळातच एफ पी ओचे सदस्य आणि कुटुंबातील सदस्य यांचं पाठबळ याबद्दल सांगावं.
फुलशेती ही माझ्या वडिलांपासून, आमच्या वडिलांच्या वडिलांपासून फुलशेती आम्ही करतो. हे मी करत नाही, म्हणजे आमच्या पिढ्यानपिढ्या जात आम्ही फुलशेतीकडे आहे आणि फुलशेतीतूनच आमची आर्थिक प्रगती होऊन आजचा जो टप्पा आहे किंवा आजची जी आमची कंडिशन आहे ही फुलशेतीमुळे आमची बऱ्यापैकी सुधारलेली आहे. आम्ही पहिल्यापासून फुलशेतीकडे आहे. आम्ही झेंडू करायचं, आमच्याकडे बिजली होती, गावाकडे गुलछडी आहे. आमच्या फुलशेतीमध्ये आम्हाला इंटरेस्ट आहे. फुलशेतीतून आम्हाला आमची प्रगती साधता आली. आम्ही फुलशेतीतून चांगलं उत्पन्न, कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं घ्यायचं हे आम्ही आमच्या वडिलांकडून शिकलो. आणि वडील पहिल्यापासून फुलशेतीमध्ये असल्यामुळे आणि फुलाची थोडीशी आवड मला पण असल्यामुळे मी शेवंती पिकाकडे वळालो. मी एक शिवतेज फार्मर प्रोड्युसर कंपनीचा संचालक आहे. आमची फा फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. आमचं पण कोल्ड स्टोअरचं काम चाललं आहे. आमचे जे माझे सहकारी आहे, जोडीदार आहे, त्यांच्या त्यांना पण मी ह्या पिकासाठी सजेशन करतो, तुम्ही हे पीक लावा, याच्यातून आपली आर्थिक उन्नती करून घ्या, त्यातून पैसे मिळतील.
आपण एक वेगळं म्हणजे परंपरागत शेती व्यवसाय करत असताना वेगळं पाऊल टाकून एक शेवंतीसारखं पीक घेऊन त्याची यशस्वीरित्या आज आपण वाटचाल करत आहात. तर या शेवंती पिकाकडं आपण ज्या वेळेला व्यवस्थापन करून एक चांगलं उत्पादन घेण्याचा पर्याय म्हणून पाहिलं तर एकंदरीतच या शेवंती पिकाचा अनुभव म्हणून आपण शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
शंभर टक्के शेवंती पिकाची लागवड केल्याच्या नंतर जास्त उत्पादन नाही मिळू द्या, जास्त पैसे नाही शिल्लक राहू द्या, पण आपलं रोजीरोटी घरचा खर्च चालून ब आपण आपलं उदरनिर्वाह करू शकतो असं हे पीक आहे. यातून लय पैसे मिळणारे किंवा हा विषय वेगळा आहे, पण यातून आपलं राहणीमान, खाणं पिणं तुमचं तुम्ही तुम्ही त्या पद्धती त्या पिकातून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीत करू शकता. जास्त प्रॉफिटची अपेक्षा न करता हे पीक केलं तर शंभर टक्के हे पीक फायद्याचं आहे.
आपण एक महत्त्वपूर्ण संदेश दिला, तर या संदेशाबद्दल आपले शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील आणि एक उत्तम शेतीपूरक व्यवसाय म्हणून या फुलशेतीकडे पाहतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.